नमस्कार, मी के व्ही बिरुणगी, अध्यापक, विकास विद्यामंदिर सरनोबतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आज आम्ही इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये काहीतरी नवे हा एक छोटासा प्रयोग करत आहोत. ह्या प्रयोगांतर्गत आमच्या इयत्ता दुसरीचे विद्यार्थी चोवीस अंकापर्यंतचे संख्या वाचन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी माही गवळी हा प्रथम प्रयत्न करणार आहे. बघा माही, एक नंबरचं संख्या वाचन कर, जरा फास्ट करायचं, बाकीचे आणि विद्यार्थी येणार आहेत. संख्या वाचन करण्याच्या अनुषंगाने त्यांना मी छोटेसे काही क्लुप्त्या दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने इयत्ता दुसरीचे विद्यार्थी संख्या वाचन आपल्याला करताना दिसतील. बाळ, सुरुवात कर वाचायला.
लक्ष बत्तीस कोटी चौदा लक्ष बत्तीस हजार आठशे ब्याण्णव.
व्हेरी नाईस माही. माहीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा रे. हां, माहीनंतर पुढची संख्या कोण वाचणार आहे? कोण वाचेल पुढची संख्या? तू वाचणार आहेस. बघा, आपली सर्वांची आवडती विद्यार्थिनी कादंबरी पुढची संख्या वाचणार आहे. बघा, खूप छान माही. कादंबरी फास्ट आवरायचं. Okay, very nice. बघा, ते सर्वप्रथम संख्यांचं गट तयार करते आहे. हां, फास्ट आवरायचं बाळा. Very nice, fast fast. हां, वाच, मोठ्यानं वाच.
त्रेपन्न त्रेपन्न अब्ज एकवीस एकवीस कोटी
हां हां
चौसष्ट लक्ष
हां आमची सेमी इंग्लिश असल्यामुळे हां एकोणऐंशी हजार.
ऐंशी एकोणऐंशी हजार दोनशे चौदा.
व्हेरी नाईस, खूप छान कादंबरी. बघा, आमची शाळा सेमी इंग्रजी असल्यामुळे मराठी अंक थोडेसे वाचत असताना अडचणी निर्माण होतात. त्यानंतर तिसरं जी गणित आहे, तिसरी तिसरी जी संख्या आहे त्याचं वाचन कोण करेल रे? कोण करेल? कोण? तुझा कर जा. बघा, ईश्वरी सावरतकर तिसरी संख्या वाचणार आहे. बघा, जरा फास्ट आवरायचं बाळ.
हां, व्हेरी नाईस. चला तिकडून या. ठरल्याप्रमाणे काही क्लुप्त्या मी जे दिलेल्या आहेत त्या क्लुप्त्या क्लुप्त्याप्रमाणे मांडणी करून घेताना ईश्वरी सावरतकर. हां, व्हेरी नाईस. हां, मोठ्यानं वाच बाळा आता.
सहा पद्म, नऊ विखर्व, दोन खर्व, चौतीस अब्ज, शहाण्णव कोटी, चोवीस लक्ष बत्तीस हजार नऊ हजार बत्तीस नऊशे बत्तीस.
ए नऊशे बत्तीस. Very nice. आपल्या ईश्वरीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा बघा. ईश्वरीनं खूप छान केलेलं आहे. ईश्वरी, अजून एक काम कर बाळ, एकक दशक जे शिकवलेलं आहे ते म्हणण्याचा प्रयत्न कर. इकडे बघ. हां, मोठ्यानं.
एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलाधिशंकू, अंत्या, मध्या, पारद, महापारद, धून, महाधून, अश्विनी.
Very nice. सर्वांनी टाळ्या वाजवा आपल्या ईश्वरीसाठी. खूप छान ईश्वरी. बघा, ह्यातले प्रत्येक विद्यार्थी सरावाने हा प्रयत्न त्यांनी जो केलेला आहे, ह्यातले प्रत्येक विद्यार्थ्याला जर तुम्ही बोलवलात तर नाही म्हटलं तरी अब्जापर्यंत संख्या वाचन ही मुलं नक्कीच करू शकतात असं मला वाटतं. आणखीन आमचा प्रयत्न चालू आहे. ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा रे. धन्यवाद.